विद्यार्थ्यांच्या जीवनाला आकार देण्यासाठी उद्बोधन वर्ग आवश्यक, प्राचार्य डॉक्टर एन एस ठाकरे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आयुष्यासोबतच त्यांच्या जीवनाला आकार देण्यासाठी महाविद्यालयात प्रवेशित विद्यार्थ्यांचे उद्बोधन होणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एन एस ठाकरे यांनी केले आहे. मातोश्री सुभद्राबाई पाटील कला विद कला विज्ञान व कैलासवासी पांडुरंग ठाकरे वाणिज्य महाविद्यालयात इयत्ता अकरावी विज्ञानमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी दोन दिवसीय उद्बोधन वर्गाचे आयोजन विज्ञान विभागाच्या माध्यमातून करण्यात आले होते. त्याप्रसंगी उद्घाटनपर कार्यक्रमात ते आपले मनोगत व्यक्त करीत असताना वरील मत व्यक्त केले. उद्बोधन वर्गाच्या उद्घाटन पर्व कार्यक्रमाला प्राध्यापक देशमुख सर, प्राध्यापक पंकज राऊत सर प्रामुख्याने उपस्थित होते. उद्बोधन वर्गामध्ये विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या विषयावर दोन विषय मार्गदर्शन करण्यात आले. महाविद्यालयाबद्दल बोलू काही या विषयावर कनिष्ठ विभाग प्रमुख देशमुख सर यांनी महाविद्यालयाची सविस्तर माहिती विद्यार्थ्यांना दिली. महाविद्यालयात असणाऱ्या सुविधा, महाविद्यालय विद्यार्थ्यांसाठी राबवित असलेले उपक्रम, महाविद्यालयातील शिस्त आदी विषयांवर त्यांनी मार्गदर्शन केले. मानवी जीवनात तसेच विद्यार्थी जीवनात मूल्य शिक्षण किती आवश्यक आहे हे विविध दाखल्यांच्या माध्यमातून प्राध्यापक पंकज राऊत यांनी विद्यार्थ्यांना सांगितले. विज्ञानाच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या परीक्षा जसे की नीट, जेई व स्पर्धा परीक्षा प्राध्यापक ढोले सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. ग्रामीण भागातील विद्यार्थीही स्पर्धा परीक्षेच्या यशात शहरी विद्यार्थ्यांपेक्षा कमी नाही असे विविध उदाहरणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सांगून त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण केला. बारावी नंतर काय विद्यार्थ्यांना करिअरच्या कोणत्या संधी उपलब्ध आहेत, या विद्या विद्यार्थ्यांना कोणत्या क्षेत्रात करिअर करायला पाहिजे याबद्दल प्राध्यापक डब्ल्यू सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. व्यक्तिगत व्यक्तिमत्व विकास व विद्यार्थी या विषयावर प्राध्यापक सुनील काळे यांनी मार्गदर्शन केले. व्यक्तिमत्वाला आकार देत असताना जीवनात कसे यशस्वी होता येईल हे विविध उदाहरणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सांगितले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एन एस ठाकरे यांच्या मार्गदर्शनात विज्ञान विभागाच्या प्राध्यापकांनी उद्बोधन वर्ग यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. उद्बोधन वर्गात सहभागी विद्यार्थ्यांनी सुद्धा दोन दिवसीय उद्बोधन वर्गाचा आपल्याला काय फायदा झाला हे आपल्या मनोगतातून व्यक्त केले. कार्यक्रमाला अकरावी विज्ञानाचे विज्ञानचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. Devidas Paraskar, Washim twenty four news, Kupta, Washim.